लेंडी नदीला आलेल्या पुरात नुकसान झालेल्या रावी येथील पन्नास कुटुंबास निलावती फाउंडेशनचा मदतीचा हात. मुखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे लेंडी नदीला आलेल्या पुरात रावी गावात पुराचे पाणी शिरल्याने गावातील अनेक कुटुंबाचे नुकसान झाले होते. त्यांना मदत म्हणून निलावती फाउंडेशन व बालाजी देवकते मित्रमंडळाच्या वतीने गृहोपयोगी साहित्याचे गावातील बालाजी देवकते यांनी वाटप केले. गावातील घटना कळताच पुणे येथे वास्तव्यात असलेले बालाजी देवकते त्वरित गावाकडे आले आणि त्यांनी हे सर्व पाहून आपणही गावाचं काहीतरी देणं लागतो या कृतज्ञतेने आपल्या गावातील घरात पुराचे पाणी शिरून अनेक कुटुंब नुकसानग्रस्त झालेल्या पन्नास कुटुंबांना साहित्य देण्याचे काम केले. हे काम नीलावती फाउंडेशन व बालाजी देवकते मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी बालाजी येळगे, जगदीश गवते, बालाजी देवकते, संतोष बिरादार, राजू बाजगिरे, अरुण तरगुडे, शिवाजी सुरनर, मारुती देवमारे, राजकुमार पाटील, विठ्ठल धुळगंडे आदी यावेळी उपस्थित होते.